सौ स्वाती राहुल काकडे यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील महिला शिक्षिका सौ स्वाती राहुल काकडे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद, पत्रकार नितीन दबडे व काकडे कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ काकडे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव स्वाती राहुल काकडे.
आतापर्यंत आपल्या जन्मापासूनची कार्याची हं.
मी माझं माहेर पाटण, कोयना पाटबंधारे विभागात माझे बाबा सर्व्हिसला होते. त्यामुळे माझे पहिली ते दहावी शिक्षण कोयनानगरमध्येच पूर्ण झालं. तिथून पाटणमध्ये मी कॉलेज पूर्ण केलं. तिथून खरं तर दहावीला केंद्रात तिसरा क्रमांक आल्यावर माझी इच्छा इंजिनियर व्हायची होती, पण बाबांची इच्छा असं व्हावं की घरातले तिन्ही मुलं इंजिनियर न होता एखादी तरी शिक्षिका व्हावी, म्हणून माझं ते ॲडमिशन कॅन्सल करून त्यांनी मला बापूजी साळुंके विद्यालयात आर्ट्स या शाखेत घातलं. बारावीत ही माझा तिथं प्रथम क्रमांक आला. Kamala Nehru Junior College of Education Karad इथल्या शासकीय शिक्षिका महाविद्यालयात मी डी एड पूर्ण केलं. त्यानंतर डी एड पूर्ण होत असतानाच अर्ध्यातच माझं लग्न ठरलं. लग्नाच्या वेळी अशी म्हणजे परिस्थिती होती की एकतर शिक्षण पूर्ण करायचं किंवा लग्न. पण सासरची माणसं इतकी चांगली मिळाली की त्यांनी सणवार न बघता मला माहेरीच ठेवलं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग इकडं आणलं आणि लगेचच आपल्या आदरणीय आवाडींच्या वटवृक्षाखाली वाढणाऱ्या मराठी मीडियम हायस्कूल या नारायणमळा या शाळेत मला नोकरीची संधी मिळाली आणि गेली तेरा वर्ष मी इथं ती सेवा बजावत आहे.
थोडक्यात आपल्या कार्याची माहिती आतापर्यंत.
गेली तेरा वर्ष मी तिथे शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. खरं तर मला प्रत्येकजण असं विचारतो की तेरा वर्ष सरकारी मान्य नाही आहे, थोड्याशा पगारावर कसं काय चालतंय? पण मी पगाराकडे कधीही बघितलेलं नाही आहे. मी कायम ही शिक्षिका ही नोकरी सेवा म्हणूनच बजावलेली आहे. प्रत्येक पिढी घडवत असताना तो विद्यार्थी कसा घडतोय, तो घडला की माझा पगार वाढला असंच मी समजत आलेले आहे. त्यामुळे मी सरकारी मान्य होण्याची अजूनही अपेक्षा तिथे व्यक्त केलेली नाही आहे. तेरा वर्ष जी संस्था मला चांगला पगार देते, समाधानी ठेवली आहे. खरं सांगायचं तर आदरणीय आवाडे दादांनी ही जी डी के टी संस्था उभी केली आहे, ही कुठल्याही शिक्षकाला कोणत्याही प्रकारचा त्रास ही संस्था देत नाही आहे. शिक्षकाला त्याच्या पद्धतीनं काम करण्याची संधी देते. म्हणूनच आमच्यासारखा शिक्षक इथं व्यवस्थितरित्या आपल्या मुलांना घडवण्याचं काम करतोय.
आतापर्यंत हे जे तुम्ही कार्य करताय त्याच्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन?
सर्वप्रथम माझे माहेरचे सगळे मंडळी, आई बाबा आहेतच, सासरची सगळी मंडळी, सासऱ्यांनीही खूप हातभार लावला. सगळ्यात प्रथम डी के टी संस्थेत काम करत असताना डी के टी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव सौ सपना आवाडे वहिनी आणि आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय गाडेकर सर, तिथला सर्व शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, म्हणजे प्रत्येकाचाच वाटा तिथं खाईचा का होईना पण माझं आयुष्य घडवण्यासाठी महत्त्वाचं आहे असं मी मान्य करते.
Thank you Swati. आज पोली पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनने आपली दखल घेऊन जो जागतिक महिला आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर केलेला आहे त्याच्याबद्दल तुझं थोडं मत व्यक्त करशील?
प्रत्येकजण काम जे करत असते ते कुठलंही फळ मिळावं करत नाही, विना फळाचंच ते करत असते. पण ज्यावेळी असा एखादा पुरस्कार त्याला जाहीर होतो त्यावेळी त्याला त्या काम करण्याची अधिक प्रेरणा मिळत असते आणि मला खरंच खूप आनंद झालेला आहे आणि एक नवीन प्रेरणा मिळाली की या वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशननं मला त्या म्हणजे त्या लायकीचं समजलं आणि मला इतका सुंदर पुरस्कार दिला की मला आणखीन ऊर्जेनं, आणखीन जोशानं ही शिक्षिका म्हणून काम करण्याची प्रेरणा नक्कीच या पुरस्कारातून मिळेल, म्हणून मी त्या मंडळाची शतशः ऋणी आहे.
Thank you Swati.